अगदी बाजारात मिळतात तसे कुरकुरीत क्रिस्पी वेफर्स. किती छान आपले वेफर्स इथं तयार आहेत. नमस्कार, मी राधा, या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी इथं तीन चार केळी घेतली आहे. त्याचे असं कट मारून साल काढून घ्यायचं व्यवस्थित. केळीचे साल काढणं थोडंसं अवघड आहे. पूर्ण असं एक एक साल आपण काढून घ्यायची. इथं माझे केळीचे साल काढून झाले. आता आपण चिप्स पाडून घेऊ. चिप्स स्वच्छ पाण्याने एक वेळेस धुवून घेऊ. त्यानंतर एका कपड्यानं ते पुसून घ्यायचं व्यवस्थित. एका वाटीत थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घ्यायचं आणि त्यात पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तळण्यासाठी मी इथं तेल घेतले कढईत. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिप्स सोडून घ्यायचे आहेत आपल्याला. सगळे एक एक चिप्स सोडून घ्यायचं. त्याला चांगलं खरपूस असं तळून घ्यायचं. आता इथं आपले चिप्स तळत आलेले आहेत. मिश्रण करून ठेवलेलं ते टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथं चिप्स तळले आहेत. आता आपण काढून घेऊ. थोडंसं तेल नितळू द्यायचं आणि त्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.